साध्या घरात जर एखादं लेकरू जन्माला आलं तर किती आनंद असतो महाराज. त्या घराच्या आनंदाला पारावार राहत नाही. आज इथं जो जन्माला आला तो जगाचा मालक आहे. आणि अयोध्या नरेश दशरथ महाराजांच्या पोटी अनेक जन्माच्या तपश्चर्येने रामचंद्र प्रभू प्रकट झाले. सगळ्या अयोध्येला आनंद आनंद आहे. सगळी अयोध्येतली प्रजा रामचंद्र प्रभूंना पाहण्याकरिता निघते. लहानपण मुळात सुंदर, त्याच्यात ते देवाचं लहानपण. वसिष्ठ मुनींच्या हस्ते या चारही मुलांचं नामाभिधान झालं. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या नावातही फार दर्जा आहे. आणि अयोध्येमध्ये चार चार मुलं राजाला झाली याचा एक वेगळा आनंद आहे. दृष्ट लागेल असं चारही मुलाचं सौंदर्य आहे. एखादी माऊली आपल्या लेकराला इतकं छान नटवते, सजवते आणि त्याला दृष्ट लागू नये म्हणून त्याच्या गालावर काळा टिपका देते. कौशल्या माता सुद्धा तेच करते. रामप्रभूंना पाळण्यात ठेवलेला आहे. सुमित्रा माता लक्ष्मणाला पाळण्यात ठेवते, भरत शत्रुघ्नाला कैकेयी पाळण्यात ठेवते. आणि छान पद्धतीचा पाळणा चाललेला आहे. कधी अंगाई चाललेली आहे. त्या माऊलीचं प्रेम ओसंडून वाहत आहे. छगन मगन मेरे लाल को, आजा रे निंदिया आजा, चंचल मोहन श्याम के. छान पद्धतीने ती अंगाई चाललेली आहे. रामप्रभू पाळण्यात झोपलेले आहेत. देवाचं बालपण आहे अतिशय सुंदर, सगळीकडे आनंद ओसंडून वाहतो आहे. आपल्या लेकराला पाळण्यात घातल्यानंतर त्याला जर चांगली झोप लागावी असं वाटत असेल तर जुन्या काळातल्या माता माऊल्या पाळणा छान म्हणायच्या, अंगाई छान म्हणायच्या. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाय, रायवाडीच्या जुन्या माऊल्या म्हणत असतील कदाचित, माझ्या काग पाडसाला झोप काग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप लागवाय. इतकी छान झोप लागते महाराज. आत्ताची लेकरं फार कम नशिबी आहेत. एकतर आईला अंगाई येत नाही, बाळालाही त्याच्यात इंटरेस्ट राहिलेला नाही. आईकडे व्हॉट्सॲप फेसबुक डिपार्टमेंट असल्यामुळे तिच्याकडे अंगाईला वेळ नाही आहे. किती गोड अंगाई गाते कौशल्य माता. रामप्रभूंचं बालपण संपन्न करते आणि त्या रामचंद्र प्रभूंचं सौंदर्य पाहण्याकरिता संपूर्ण अयोध्यावासी नगरवासी लोक एकत्रित येत आहेत. भगवान भोलेनाथ पार्वती मातेला म्हणतात, पार्वती, आम्ही असं ठरवलं होतं 33 कोटी देवांची सोडवणूक करण्याकरिता रामचंद्र प्रभू पृथ्वीतलावर अवतीर्ण होणार आहेत, पण ही बातमी रावणाला कळता कामा नये, शत्रूला कळता कामा नये, नाहीतर शत्रू अगोदर सावध होतो. आणि जर रावण आधीच सावध झाला तर रामाला लहानपणापासून विपत्तीचा सामना करावा लागेल. म्हणून ती गोष्ट आम्ही गुप्त ठेवलेली असताना सुद्धा रामप्रभूंचं सौंदर्य पाहण्याची माझी जी काही अवस्था होती ती तीव्र झाली आणि मी साधूचं वेश परिधान केलं आणि रामप्रभूंना पाहण्याकरता निघालो. पण पार्वती, हे मी फक्त तुला सांगतो, कोणाला सांगू नको, रावण तिकडं सावध नाही झाला पाहिजे. भगवान भोलेनाथाची पण चूक अशी आहे का त्याने पार्वती मातेला हे सांगितलं. खरं म्हणजे बायकोला सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, काही सिक्रेट राहतं, काही रहस्य ठेवावे लागतात. मग त्यांना याच्याकरता सांगू नये का आपण त्यांना सहज सांगून मोकळे होतो आणि मग त्या शेजारणीला म्हणतात, हे बघ असं असं झालं, पण तुला म्हणून सांगते, कोणाला सांगू नको. ती तिसरीला सांगते, हे बघ तुला म्हणून सांगते, कोणाला सांगू नको. ती चौथीला सांगते, हे बघ मी तुला सांगते, कोणाला सांगू नको. 10 मिनिटात सगळ्या रायवडीत बातमी पसरते. कारण माऊल्यांचा स्वभाव असतो, त्यांच्या पोटात राहत नाही. भगवान शंकरांनी पार्वती मातेला सांगितलं की मी भगवान भोलेनाथ रामप्रभूंना पाहण्याकरता निघालो. साधूचं वेश परिधान केलं आणि माझ्यासोबत काकभुशुंडी नावाच्या साधूला घेतलं आणि आम्ही दोघं मिळून रामचंद्र प्रभूंचं सौंदर्य पाहण्याकरता गेलो. ते रूप बदलल्यामुळे कोणाच्याही लक्षात येत नाही अशा भगवान सुंदर शिवशंकराचं हे बदललेलं स्वरूप रामचंद्र प्रभूंना पाहण्याकरिता अयोध्येच्या गल्लोगल्ली निघालेलं आहे. भोलेनाथ से निराला कोई और नहीं है, उनका डमरू डम डम बोले, अगम निगम के वेद खोले, ऐसा डमरू बजाने वाला कोई और नहीं रे, भोलेनाथ से निराला कोई और नहीं. आणि भगवान श्री शिवशंकरांनी रामचंद्र प्रभूंना पाहण्याकरिता अतिशय व्याकुळ झाले. रामचंद्र प्रभूंचं सौंदर्य पाहिलं आणि रामप्रभूंना विनंती केली, देवा आपली लीला ही अगाध आहे, या पृथ्वीवर अवतार धारण करून आपण कोणत्या लीला कराल काही सांगता येत नाही, एवढं सुंदर साजे स्वरूप आपण धारण केले देवा. रामचंद्र प्रभूंचं रूप पाहण्याकरिता सूर्य जागेवर थांबला. सूर्याने त्याची गती थांबवली, सूर्य आहे त्या स्थितीत थांबला रामप्रभूंना पाहण्याकरिता. चंद्राने तक्रार केली. चंद्राने सांगितलं, म्हणले देवा अरे नित्य प्रवासी असणारा हा सूर्य रोज याचा उदय होतो, रोज याचा अस्त होतो, पण आज मात्र हा एका जागेवर थांबला तुला पाहण्याकरिता. हा पाठीमागून मला येऊच देत नाही. चंद्र तक्रार करतो, देवा माझी काय व्यवस्था आहे? रामप्रभूंनी सांगितलं, चंद्रा काळजी करू नको, आजपासून माझं एकट्याचं नाव नाहीये, माझ्या नावासमोर तुझं नाव लावून देतो. म्हणून रामाचं नाव आपण घेताना रामचंद्र असं म्हणतो. हा जन्म मी सूर्यवंशात घेतला, पुढचा जन्म तुझ्या वंशात, चंद्रवंशात. अतिशय सुंदर बालपण रामप्रभूंचं चाललेलं आहे. चारही मुलं अतिशय आनंदामध्ये एकत्र खेळतायत, बागडतायत. इकडे रामचंद्र प्रभूचं येणं झालं आणि अयोध्येत एक घटना घडली. नाथ महाराजांनी भावार्थ रामायणात त्याचं वर्णन केलंय. श्रीराम जन्मला अयोध्यापुरी, तव वीज पडे लंकेवरी, भूस्फोटन नगरद्वारी, भूकंप नगरी त्रिकुटेसी. इकडे रामचंद्र प्रभूंचा अवतार झाला आणि तिकडे लंकेत वीज कडाडली. रावणाला पहिला अपशकून झाला. आकाशात ढग नाहीये, पावसाचे दिवस नाहीये, तर वीज पडली. रावणाला पहिला अपशकून झाला. सभा मंडपातून रावण जेव्हा पायऱ्या चढायला लागला तेव्हा आपोआप रावणाच्या डोक्यातला मुकुट खाली पडला. सिंहासनावर जाऊन रावणाला बसायचं होतं. रावणाच्या सिंहासनाच्या जवळचं जे छत्र होतं ते आपोआप मोडून पडलं. इंद्रजीत आरशासमोर जाऊन बघायला गेला तर इंद्राला त्याचं सुंदर दिसणारं रूप आरशात दिसलंच नाही. अशरीर झाला इंद्र. काय झालं काही कळेना. अचानक मंदोदरीला सुद्धा अपशकून झाला आणि रावणाने सांगितलं, म्हटले बहुतेक दिवसमान खराब आलेत, क्लायमेट बदललंय, सगळ्या लंकेला माझे सूचना आहेत, सगळ्यांनी जरा सावध राहा, बेसावध, बेजबाबदार, बेदखल राहू नका. ज्या अर्थी मला अपशकून झाले त्या अर्थी काहीतरी विपत्ती आपल्या लंकेवर येणार आहे. भगवान कृष्णाचा जन्म तिकडं झाला आणि इकडं कंसाला धक्का बसला. तसं रामप्रभूंचं येणं झाल्यानंतर तिकडे अयोध्येत वीज कडाडली काय, रावणाचा टोप पडला काय, सिंहासनाचं छत्र मोडलं काय, या सगळ्या गोष्टींनी रावण बेभान झाला, हैराण झाला. आणि सुंदर असं रामचंद्र प्रभूंचं बालपण त्या ठिकाणी चाललेलं आहे. हळूहळू प्रभू आता मोठे होत आहेत. भागवतामध्ये जशा कृष्णलीला आल्या तशा रामायणात रामलीला नाही आहेत, त्यामुळे रामायणात रामप्रभूंचं बालपण फार विस्तृत सांगितलेलं नाही आहे. पण अतिशय बाल वयात असताना सुद्धा रामप्रभूंनी आपल्या सगळ्या भावांना किती छान सांभाळलं. जेव्हा सगळे चारही भाऊ मिळून एखादा खेळ खेळायचे, रामप्रभू त्या खेळात कधी भरताला जिंकू द्यायचे, कधी शत्रुघ्नाला जिंकू द्यायचे, तर कधी लक्ष्मणाला जिंकू द्यायचे. भरत कैकेयीला म्हणतो, आई काल दादांसोबत मी खेळ खेळत होतो पण रामाला मी जिंकूच दिलं नाही. कैकेयी म्हणाली, वेड्या, या जगात रामाला जिंकू न देणारा अजून जन्मालाच आला नाही.
तरी सुद्धा तू जिंकतो याचं कारण आहे का रामाचं तुझ्यावर फार प्रेम आहे, तू जिंकावा म्हणून राम मागे राहतो आणि तुला जिंकवतो. वसिष्ठ मुनींकडून सगळं अध्ययन झालं, सगळे संस्कार झाले, नामकरण झालं आणि बाल अवस्थेपासून संस्काराचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. संस्कार हे लहानपणातच असतात. Charity beginning at home. संस्कार हे घरातूनच असतात, ते लहानपणातच असतात. आणि हळूहळू रामप्रभू थोडेसे मोठे होत आहेत आणि वसिष्ठ मुनींनी सांगितलं की रामा, तीर्थयात्रा केली पाहिजे. आणि रामचंद्र प्रभूंना तीर्थयात्रा करण्याकरिता वसिष्ठ मुनींनी सांगितलं. तीर्थयात्रेचा एका विशिष्ट वयाचा टप्पा आहे आणि त्या वयातच आपण तीर्थयात्रा केल्या पाहिजे. जोपर्यंत शरीर चांगलं आहे, हात चांगले आहेत, पाय चांगले आहेत, डोळे चांगले आहेत, कान चांगले आहेत, तोपर्यंत आपण तीर्थयात्रा करा. जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, हात चालावया पाय.
जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया
पाय, हात चालावया पाय, हात चालावया पाय.
तव तू आपुले स्वहित पाहे,
तव तू आपुले स्वहित पाहे.
तीर्थयात्रे जाय चुकू नको,
तीर्थयात्रे जाय
चुकू नको.
जव काळ असे दुरी ठेला, जव काळ असे दुरी ठेला, तव तू हरिगुण गाय ऐक वहिला, तव तू हरिगुण गाय ऐक वहिला.
जव काळ असे दुरी ठेला, जव काळ असे दुरी ठेला,
तव तू हरिगुण गाय ऐक वहिला, तव तू हरि गुण गाय ऐक वहिला. जोपर्यंत शरीर चांगले तोपर्यंत तीर्थयात्रा आहे. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय.
खत्म.
सुनबाई म्हणते सासूला, आत्याबाई गावात कथा चालू आहे, जाऊ का? सासू म्हणते या वयात? म्हणजे काही लोकांनी असं ठरवून घेतलेलं आहे का बहुतेक या वयात परमार्थ नसतो. ती म्हणते या वयात? आम्ही त्या सासूला सांगत असतो या वयात नाही, याच वयात आणि या वयात. परमार्थ हा ऐन तारुण्यातली व्यवस्था आहे. आपण सगळा इतिहास जर सांभाळला बघितला तर म्हातारा झाल्यावर परमार्थाचे इतिहास झालेले नाहीयेत. कोणतेही पुरुषार्थ जर करायचे असतील तर त्याला एक विशिष्ट टप्पा आहे. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. शरीर मजबूत आहे तोपर्यंत परमार्थ करून घ्या. शरीर खर्च झाल्यानंतर परमार्थ होत नाही.